ज्या पाळीतून स्त्री एका नवीन पिढीला जन्म देते त्याच पाळीला विटाळ मानणारा एक वर्ग आजही आपल्या समाजात दिसतो. इयत्ता 8वीच्या वर्गात शिकणाऱ्या एका मुलीला पिरियड्स आले म्हणून शाळेच्या मुख्याध्यापकांनी तिला वर्गाच्या बाहेर पायऱ्यांवर बसून परीक्षा द्यायला लावली. एका शाळेतला हा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊयात आजच्या देश विदेशच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थिनी वर्गाबाहेर बसून पेपर लिहिताना दिसतेय. मात्र या विद्यार्थिनीला अन्य कुठल्या कारणासाठी नव्हे तर तिची मासिक पाळी आलेली असल्याने वर्गाबाहेर बसवण्यात आलंय. शाळेच्या वार्षिक परीक्षा सुरू आहेत. परीक्षेदरम्यान पाळी आल्याचं शिक्षकांना तिने कळवलं. त्यानंतर 8वीत शिकणाऱ्या 14 वर्षांच्या त्या मुलीला मुख्याध्यापकांनी वर्गात इतर विद्यार्थ्यांसोबत न बसू देता वर्गाच्या बाहेर पायऱ्यांवर बसवलं. आणि गंमत म्हणजे ज्या दिवशी हे सगळं घडलं त्या दिवशी त्या मुलीचा विज्ञानाचा पेपर होता. एकीकडे विज्ञानातून प्रगती करत असताना दुसरीकडे पाळीला विटाळ मानणाऱ्या या वृत्ती आपल्याकडे बऱ्याचदा दिसून येतात. व्हायरल झालेली ही विद्यार्थिनी तामिळनाडूतल्या कोइंबतूरच्या सोनगुट्टईपलियम गावातल्या स्वामी चिदंबरम मॅट्रिक उच्च माध्यमिक शाळेत शिकते. 5 एप्रिलला तिची परीक्षा सुरू झाली. तेव्हापासून सलग 5 दिवस वर्गाच्या बाहेर बसून तिला परीक्षा द्यायला लावली. जेव्हा ही विद्यार्थिनी पेपर संपल्यावर घरी गेली तेव्हा तिने हा संपूर्ण प्रकार तिच्या आईला सांगितला. त्यानंतर तिच्या आईने शाळा गाठली. तेव्हा पाहिलं की मुलगी वर्गाबाहेर पेपर लिहिण्यासाठी बसली होती. त्यानंतर या घटनेचा व्हिडिओ तिच्या आईने शूट केला आणि नंतर हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला. या व्हायरल व्हिडिओत आई मुलीला विचारतीये की तुला बाहेर कुणी बसवलंय, त्यावर ती उत्तर देते मुख्याध्यापकाने. त्यावर मुलीच्या आईने सवाल उपस्थित केलाय की पिरियड्स आल्यावर या पद्धतीने मुलीला वर्गाच्या बाहेर बसवणं योग्य आहे का? दक्षिण भारतात मासिक पाळीला वेगळं महत्त्व आहे. पहिल्यांदाच मासिक पाळी आल्यावर मंजल निरटू विल्जा या परंपरेनुसार सोहळा साजरा केला जातो. महाराष्ट्रातही काही भागात असे सोहळे साजरे केले जातात. पण याच धर्तीवर तामिळनाडूमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर स्थानिक कार्यकर्ते आणि लोकांनी संताप व्यक्त केलाय. जिल्हा प्रशासनाने शाळेविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या प्रकरणावरून जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. जनतेचा रोष वाढत असताना कोइंबतूरचे जिल्हाधिकारी पवन कुमार जी गिरियाप्पनवर म्हणाले की कोइंबतूर ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. सध्या समोर आलेली तथ्य आणि माहितीच्या आधारे कारवाई केली जाईल. विद्यार्थिनीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तामिळनाडूचे शिक्षण मंत्री अनबिल महेश यांनी म्हटलंय की कोइंबतूरच्या शाळेतल्या मुख्याध्यापकांना निलंबित करण्यात आलंय. तसंच शाळेला कारणे दाखवा नोटीस देखील पाठवण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यात येत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. या घटनेचा सामाजिक आणि राजकीय वर्तुळातून निषेध व्यक्त केला जातोय. अशा घटना घडू नयेत म्हणून नोव्हेंबर 2024 मध्ये केंद्र सरकारने मासिक पाळी स्वच्छता धोरणाला मान्यता दिली आहे. शालेय मुलींमध्ये मासिक पाळीच्या स्वच्छतेबद्दलची समज वाढवण्यासाठी आणि त्याबद्दल त्यांच्या विचारसरणीत आणि वर्तनात बदल घडवून आणण्यासाठी हे धोरण आखण्यात आलं. हे धोरण आखण्याचा आणखी एक उद्देश म्हणजे मासिक पाळीच्या वेळी मुलींना शाळेत येण्यापासून रोखणारे अडथळे दूर करणे असंही होतं. मात्र तरीही पाळीदरम्यान मुलींना बाहेर ठेवण्याची ही प्रकरणं वारंवार समोर येत असतात.
दैनिक भास्करने प्रकाशित केलेल्या एका वृत्तानुसार शौचालयाच्या कमतरतेमुळे 1/4 मुली त्यांच्या मासिक पाळीच्या काळात शाळेत जात नाहीत. तर देशातल्या फक्त 34% प्राथमिक शाळांमध्ये मासिक पाळीच्या स्वच्छतेचं शिक्षण दिलं जातं. जागतिक स्तरावर 5 पैकी फक्त 2 शाळा मासिक पाळीच्या स्वच्छतेचं शिक्षण देतात. तर मध्य आणि दक्षिण आशियातल्या देशांमध्ये हीच आकडेवारी 84% आहे. तामिळनाडूच्या या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.